सेवा पण केली होती. एक मोठा व्यापारी होता आंब्याचा, त्यांनी पाच आंबे एका वारकऱ्याकडे पंढरपुराला पाठवले. खाऊ घाला बरं का. रस्त्याने जाता जाता दोन आंबे खाल्ले, भूक लागली कारणाने तीन ठेवले आणि प्रणाम केला, वापस आले. यजमानाच्या स्वप्नामध्ये देव आले, म्हणे का रे मोठा आंब्याचा व्यापारी आहे, इनमीन दोन आंबे मला पाठवले. म्हणे नाही नाही देवा, पाच पाठवले होते, पण सांगितलं वारकरी बुवांनी दोन भूक लागल्यामुळे त्यांनी खाल्ले, तीन तुला दिले. म्हणे नाही मला दोनच मिळाले, मग एक गेला कुठे? वारकरी बुवांना प्रश्न केला की खरं खरं सांगा, तुम्ही ठेवले किती आणि खाल्ले किती? म्हणे खरंच सांगतोय बाबा, दोन खाल्ले, तीन खाल्ले असते तर तीन सांगितले असते, त्याला काय. बघ मी वारकरी आहे, काम क्रोध मोह मद मत्सरावर ज्याने वार केला असा पक्का वारकरी आहे, खोटं बोलणार नाही, मी खरं सांगतोय. दोन आंबे खाल्ले, तीन देवापुढे ठेवले. मग देव कसं सांगताय स्वप्न? चला त्यांनी दृष्टांत द्यावा, त्याशिवाय नाही. जोपर्यंत देव या एका आंब्याचा हिशोब लावणार नाही तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. वारकऱ्यांनी निश्चय घेतला. रात्री स्वप्नात पुन्हा यजमानाच्या देवाले म्हणे, खरे किती हुशार आहेस, माझ्या वारकऱ्याला उपाशी ठेवलंस, मला उपाशी ठेवलंस. म्हणे देवा तुम्हीच तर म्हटलात ना मला दोनच मिळाले, मग तिसरा गेला कुठे? अरे सोपं आहे बाबा, ज्या वारकऱ्याने दोन आंबे खाल्ले त्यांनी खाल्लेले मला मिळाले, तीन मूर्ती पुढे ठेवलेले मला काय माहित कोणी उचलले. देव खातो भक्ताच्या मुखाने खातो, देव पाहतो भक्ताच्या मुखाने पाहतो, देव अनुभवतो भक्त द्वारा अनुभवतो. अहम भक्त पराधीन म्हणत देव भक्तानी भक्ताची देवाच्या भक्ताची केलेली सेवा आपली सेवा समजत असतो. ठीक आहे, त्यामुळे भक्तीमधले हा जो तीन प्रत्यय लागून भजधातू सेवायाम आहे, देवाची सेवा ही प्रधान मानलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी संतांच्या सेवेमुळे नारायण नामाचा उपदेश मिळाला आणि त्या नारायण नामाने उद्धार झाला. त्यामुळे भजन करणं ही आणि सेवा करणं ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहे. सेवा पण करा आणि भगवत भजन.